राज्यात महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये अल्पसंख्याक समाजाच्या वक्फ बोर्ड जमिनीत मोठा भ्रष्टाचार झाल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अल्पसंख्याक विभागाचे राज्याचे अध्यक्ष इद्रिस नायकवडी यांनी केला आहे. तसेच आज महायुतीच्या सरकारच्या काळात महाराष्ट्रातील अल्पसंख्याक समाज सुरक्षित असून अल्पसंख्याकांच्या विकासासाठी लवकरच राज्य सरकारकडून बार्टीच्या धर्तीवर मार्टी अर्थात मौलाना आझाद रिसर्च सेंटरची स्थापना केली जाणार असल्याचेही इद्रिस नायकवडी यांनी जाहीर केले आहे. सांगलीच्या मिरजेमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
अल्पसंख्याक समाजाच्या बाबतीत देण्यासाठी म्हणून आज शासन कार्यरत आहे. या ठिकाणी बार्टी वगैरे या धर्तीवरच मार्टी म्हणजे मौलाना आझाद रिसर्च अँड इन्स्टिट्यूशन असं एक संस्था स्थापन करण्यासंबंधीचं कार्यवाही शासन स्तरावर सुरू आहे. लवकरच ती त्या ठिकाणी पूर्ण होईल आणि त्याचीही घोषणा होईल. त्यानिमित्तानं अल्पसंख्याक समाज जो शैक्षणिकदृष्ट्या आज मागासलेला आहे किंवा शैक्षणिकदृष्ट्या अल्पसंख्याक समाजाला फार मोठी मदत करण्याची आवश्यकता आहे, ती आवश्यकता त्यानिमित्तानं भरून निघेल आणि अल्पसंख्याक समाजातील घटक हे त्या ठिकाणी उच्च शिक्षण आणि उच्च तंत्र शिक्षणासाठी म्हणून त्या ठिकाणी त्यांना मदत मिळाल्यानंतर पुढे जातील, हा त्यामागचा एक उदात्त हेतू आहे. त्यामुळं मार्टीच्या घोषणेकडं सर्वसाधारणपणानं सर्वच अल्पसंख्याक समाजाचं लक्ष लागून राहिलेलं आहे आणि ते लवकरात लवकर ह्या कदाचित लोकसभा निवडणुकीपूर्वीसुद्धा त्याची घोषणा होण्याची शक्यता आहे. पण ते करत असताना उगाच गडबड घाईनं काहीतरी घोषणाबाजी करायची म्हणून ते करणार नाही. त्याचा बेस अत्यंत व्यवस्थितपणानं चांगला रचला गेला पाहिजे. त्यासाठी काही काळ वेळ हा द्यावा लागेल शासनाला आणि त्यासाठी तो पुरेसा वेळ आम्ही दिलेला आहे. त्यामुळं तो एक महत्त्वाचा विषय या निमित्तानं हाताळतो आहे. दुसरी गोष्ट, वक्फ बोर्ड. वक्फ बोर्डाच्या अखत्यारीतील अनेक आधिपत्याखाली असणाऱ्या जमिनी ह्या गैरव्यवहार करण्याचा प्रयत्न या अलीकडल्या काळात फार मोठ्या प्रमाणात झाला आणि महाआघाडीच्या काळात तो भरपूर झाला आणि त्यामुळे अशा पद्धतीच्या तक्रारी सगळ्या महाराष्ट्रातून येत होत्या आणि अल्पसंख्याक समाजाचा विभाग प्रमुख म्हणून त्याची दखल घेणं आणि त्या संबंधातली कार्यवाही करणं किंवा सरकारला त्या संबंधीची करणार नाही, त्याचा बेस अत्यंत व्यवस्थितपणानं चांगला रचला गेला पाहिजे. त्यासाठी काही काळ वेळ हा द्यावा लागेल शासनाला आणि त्यासाठी तो पुरेसा वेळ आम्ही दिलेला आहे. त्यामुळं तो एक महत्त्वाचा विषय या निमित्तानं हाताळतो आहे. दुसरी गोष्ट, वक्फ बोर्ड. वक्फ बोर्डाच्या अखत्यारीतील अनेक आधिपत्याखाली असणाऱ्या जमिनी ह्या गैरव्यवहार करण्याचा प्रयत्न या अलीकडल्या काळात फार मोठ्या प्रमाणात झाला आणि महाआघाडीच्या काळात तो भरपूर झाला आणि त्यामुळे अशा पद्धतीच्या तक्रारी सगळ्या महाराष्ट्रातून येत होत्या आणि अल्पसंख्याक समाजाचा विभाग प्रमुख म्हणून त्याची दखल घेणं आणि त्या संबंधातली कार्यवाही करणं किंवा सरकारला त्या संबंधीची कल्पना देणं हे माझं काम आहे. कारण एक अल्पसंख्याक आणि सरकार यामधला एक महत्त्वाचा दुवा म्हणूनच आज माझी भूमिका आहे आणि त्यामुळं नामदार अजितदादांनी त्यात लक्ष घातलं आणि सगळ्यात पहिलं की वक्फ बोर्डाच्या एका जमिनी ज्या होत्या त्यावर नावं जी कमी करण्याचा उद्योग सुरू होता तो थांबवण्यात आला आणि ज्या त्या ट्रस्टच्या आणि ट्रस्टींची नावं देखील त्या उतार्यावर लावण्यासंबंधातले आदेश पारित करण्यात आले. आणि त्यामुळे एका दृष्टिकोनातून वक्फच्या ज्या काही जमिनी आहेत त्या जमिनी सगळ्या सिक्युअर करण्याचा आणि संरक्षित करण्याचं महत्त्वाचं काम या सरकारनं हाती घेतलं आणि त्यात अजितदादांची भूमिका फार महत्त्वाची आहे. त्याचबरोबर अल्पसंख्याक समाजाला आज संरक्षण हा एक वेगळा विषय आहे की काही ठिकाणी वातावरण कुलुषित केलं जातं, जाणीवपूर्वक केलं जातं किंवा काहीतरी होतं, समाजकंटक काहीतरी उपद्व्याप करत असतात. अशा वेळेला अल्पसंख्याक समाजाच्या संरक्षणाला कुठेही धक्का लागू नये यासंबंधीची पुरेपूर खबरदारी, काळजी या सरकारमध्ये अजितदादांनी घेतलेली आहे. आणि त्यासंबंधीचं आपल्याला आज बघायला मिळते की एवढं सगळं काही असलं तरी वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न जरी केला गेला असला तरी अल्पसंख्याक समाज मात्र आज महाराष्ट्रात सुरक्षित आहे हे मला सांगताना आज अभिमान वाटतो. आणि अशा पद्धतीनं ह्या शासनाच्या ज्या काही आमच्या योजना सुरू आहेत आणि अल्पसंख्याकांसंबंधित प्रश्न आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की निधी.